तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण गेल्या अनेक दिवसापासून मुंबईतील अपकमिंग काही लॉटरी संदर्भात माहिती पाहतोय आणि ते सगळ्यात महत्त्वाची लॉटरी आहे मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिका अर्थात बी एम सीकडून जाहीर केली जाणारी गृहनिर्माण योजनेची लॉटरी. आता या गृहनिर्माण योजनेची नेमका जे काही डिटेल्स आहेत, काही डिटेल्स आपल्याकडे ऑलरेडी आले आहेत की नेमका घरे कुठे असणार आहेत, कसे असणार आहेत, कार्पेट एरिया सांगितलेला आहे. सगळ्यात महत्त्वाचं की जाहिरात कधी येणार आहे हा अनेकदा प्रश्न विचारला गेला होता आणि आज मित्रांनो महानगरपालिकेकडून खूप मोठी खुशखबर देण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या गृहनिर्माण योजनेची म्हणजे चारशे सव्वीस घरांची जाहिरात आज प्रसिद्ध झालेली आहे. नेमकं याचं वेळापत्रक काय आहे आणि काय इतर डिटेल्स आहेत हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. आता आपण मागील अनेक दिवसापासून आपण सांगतोय मित्रांनो की महानगरपालिकेची जाहिरात येणार आहे. आता ही जी काही घरे आहेत मित्रांनो तो वेगवेगळ्या ठिकाणी असतील असं ऑलरेडी महापालिका महापालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यापैकी दक्षिण मुंबईतील एक ठिकाण आहे भायखळा. भायखळ्या व्यतिरिक्त इतर जी काही घरे आहेत ती आहेत भांडूप, कांजूर, गोरेगाव, जोगेश्वरी, अंधेरी, कांदिवली, ब दहिसर अशा वेगवेगळ्या ठिकाणी ही घरे असल्याचं ऑलरेडी महापालिकेकडून सांगण्यात आलेलं आहे. आता ही जी काही जाहिरात प्रसिद्ध झाली मित्रांनो ती तुम्ही वेगवेगळ्या आजच्या वेगवेगळ्या वृत्तपत्रांमध्ये पाहू शकता. जाहिरात फक्त एवढीच आहे की त्याच्यात फक्त शेड्यूल देण्यात आलेले आणि वेबसाईट देण्यात आलेली आहेत. घरांचा कार्पेट एरिया, घरांची किंमत किंवा इतर डिटेल अद्यापही देण्यात आलेले नाहीत. पण नेमकं जाहिरात काय आहे आणि त्याचं काय देण्यात आलेलं आहे तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, जी काही जाहिरात आहे विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावली दोन हजार चौतीस च्या विनिमय पंधरा व तेहतीस वीस ब अन्वये प्राप्त अत्यल्प व अल्प उत्पन्न गटासाठीच्या सदनिकांच्या विक्रीसाठी संकेतस्थळ. आता बघा काय आहे संकेतस्थळ, H T T P S slash slash B M C homes dot M C G M dot G O V dot in वरून अर्ज मागवण्यात येत आहेत. चारशे सव्वीस घरांची भव्य सोडत दोन हजार पंचवीस, ऑनलाईन सोडत ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, अर्जदारांची नोंदणी, ऑनलाईन अर्ज व स्वीकृतीचे वेळापत्रक. नेमकं शेड्यूल काय देण्यात आलेलं आहे. ऑनलाईन अर्जाची स्वीकृतीची सुरुवात, याच्या ऑनलाईन अर्जाची सुरुवात होणार मित्रांनो होणार आहे सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून. अर्ज शुल्क व अनामत रकमेची ऑनलाईन पेमेंट स्वीकृतीची सुरुवात सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून, म्हणजे उद्या सकाळी दहा वाजल्यापासून तुम्हाला घरांचे डिटेल्स आहेत किंवा माहिती पुस्तिका आहे किंवा ऑनलाईन अर्ज आहे हे सगळं सुरुवात केली जाणार आहे उद्या सकाळी दहा वाजल्यापासून. सोडतीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याचा शेवटचा दिनांक आणि वेळ अतिशय महत्त्वाचे की शेवटचा दिनांक आहे, लास्ट डेट काय आहे असा नक्की प्रश्न पडला असेल तर आहे ती आहे मित्रांनो चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजेपर्यंत.
चौदा नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजेपर्यंत याची अंतिम मुदत ठेवण्यात आलेली आहे. अर्ज शुल्क व अनामत रकमेचे ऑनलाईन पेमेंट स्वीकृती करण्याचा अंतिम दिनांक आणि वेळ. जे काही ऑनलाईन पेमेंट करायचं असेल तुम्हाला, ऑनलाईन अर्ज करायचे तुम्हाला चौदा नोव्हेंबरपर्यंत, ऑनलाईन पेमेंट तुम्हाला करायचं आहे चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत. म्हणजे त्याच दिवशी ऑनलाईन अर्जाची अर्जाची अंतिम मुदत आणि ऑनलाईन पेमेंट करण्याची अंतिम मुदत ही चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस एवढीच आहे. फक्त वेळ बदलली मित्रांनो. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी पाच वाजेपर्यंत भरायचे आहेत आणि अनामत रक्कम भरण्यासाठी तुम्हाला रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटापर्यंत तुम्ही अनामत रक्कम भरू शकता. सोडतीसाठी पात्र ठरलेल्या अर्जदारांची अंतिम यादीची एम सी जी एम पोर्टलवर प्रसिद्धी दिनांक वेळ. जे अर्जदार पात्र ठरतील त्यांची जे काही चेकलिस्ट असते, प्रारूप यादी असते, ती प्रसिद्धी केली जाणार आहे अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजता. म्हणजे चौदापर्यंत अर्ज करायचे आणि अठराला तुमची पहिली प्रारूप यादी जाहीर होईल. सोडत दिनांक व वेळ, कोणत्या दिवशी लॉटरी होणार आहे, कोणत्या दिवशी विजेत्यांची घोषणा केली जाणार आहे, तर विजेत्यांची घोषणा केली जाणार आहे वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. बघा, आत्तापर्यंत ज्या काही सोडती झाल्या, Mhadaची सोडत म्हणा, सिडकोची सोडत म्हणा किंवा इतर ज्या काही सोडती, त्यांची वेळ जी होती ती सकाळची होती, म्हणजे सकाळी दहा अकरा वाजता वाजता असायची. आता ही जी सोडतीची वेळ आहे एक वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजता याची लॉटरी जाहीर केली जाणार आहे. मित्रांनो, वेळ लक्षात घ्या, संध्याकाळी पाच वाजता ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. सोडतीमधील यशस्वी व प्रत्यक्ष यादीवरील अर्जदारांची नावे संकेतस्थळावर प्रसिद्ध करणे दिनांक व वेळ. जे अर्जदार या लॉटरीमध्ये यशस्वी ठरणार आहे, ज्यांना घरे लागणार आहे, त्यांची यादी कधी प्रसिद्ध केली जाणार आहे तर एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता लॉटरी होणार आहे. वीस नोव्हेंबर संध्याकाळी पाच वाजता आणि यादी प्रसिद्ध केली जाणार आहे एकवीस नोव्हेंबर दोन दोन हजार पंचवीस सायंकाळी पाच वाजता. म्हणजे ज्या दिवशी लॉटरी लागेल त्याच्या दुसऱ्या दिवशी ही यादी प्रसिद्ध केली जाणार आहे. माहिती पुस्तिका दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून संकेतस्थळावर उपलब्ध होईल. जी काही बुकलेट आहे, जे काही डिटेल्स आहेत ते सगळे उद्या अर्थातच सोळा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता ते उपलब्ध केले जातील. वरील योजनेसाठी ऑनलाईन अर्ज भरावयाच्या पद्धतीकरिता अर्जदाराने प्रथम H T T P S hash slash slash B M C homes B M C H O M E S dot M C G M dot G O V dot in या संकेत संकेतस्थळावर भेट द्यावी. जाहिरातीत नमूद सदनिकांसाठी आयुक्त बृहन्मुंबई महानगरपालिका यांना बदल करण्याचे अधिकार आहेत. माहिती पुस्तिकेतील नमूद अटी व शर्ती जशाच्या तशा लक्षात घ्या, जशाच्या तशा व संपूर्णपणे वेळोवेळी होणाऱ्या सुधारणांसह लागू राहतील. Lottery helpline zero double two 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 seven five four five five three. Email I D आहे मित्रांनो B M C homes at M C G M dot G O V dot in. अधिक माहितीसाठी संपर्क करायचा आहे सहाय्यक आयुक्त मालमत्ता यांचे कार्यालय, चौथा मजला, महापालिका मुख्यालय, महापालिका मार्ग, फोर्ट, मुंबई. आता हे जे काही आहे मित्रांनो जाहिरात आजच्या मी सांगितलं की विविध वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध केलेली आहे. ही जाहिरात प्रसिद्ध केलेली मित्रांनो सहाय्यक आयुक्त मालमत्ता यांनी जाहिरात प्रसिद्ध केलेली आहे. आता उद्या सगळ्यात महत्त्वाचं आहे मित्रांनो आपल्या घरांचा कार्पेट एरिया. आता तुम्हाला हाच प्रश्न पडला असेल की घरे कुठे असतील, घरा घरे कुठे असतील हे सांगितले.
त्याच्यापैकी पण जे कार्पेट एरिया ऑलरेडी बी एम सीने सांगितलेला आहे, तर त्याच्यामध्ये सांगितलं आहे की किमान दोनशे सत्तर चौरस फूट ते कमाल पाचशे अठ्ठावीस चौरस फूट आकाराची घरे या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. लक्षात घ्या, पाच दोनशे सत्तर ते पाचशे अठ्ठावीस असे याचं असणार आहे. सोडत दिवाळीनंतर होणार आहे. आता तुमच्या अर्जाची सुरुवात झालेली आहे. त्याच्यात सगळ्यात महत्त्वाचा अजून एक बाब दिलेली मित्रांनो, या घरांची किंमत किंमत काय असणार आहे, तर किमती संदर्भात माहिती मिळालेली आहे की यांची किंमत ही साठ लाखापासून ते एक कोटी रुपयापर्यंत असणार आहे. आणि ही दोन्ही घरे दो, दोन प्रकारची घरे असणार आहेत, वन बी एच के आणि टू बी एच के. त्याच्यामध्ये अल अत्यल्प उत्पन्न गटासाठी वन बी एच केची घरे आणि अल्प उत्पन्न गटासाठी टू बी एच केची घरे या ठिकाणी उपलब्ध केली जाऊ शकतात. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे की जे काही उत्पन्न गट आहेत त्यांची जे काही उत्पन्नाची मर्यादा आहे ती सहा लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे ते अत्यल्प उत्पन्न गटामध्ये येतील, ज्यांचं उत्पन्न सहा लाख ते नऊ लाखाच्या मध्ये ते अल्प उत्पन्न गटामध्ये येतील, असं या ठिकाणी क्रायटेरिया देण्यात आलेलं आहे. आता हे सगळं आपल्याला उद्या सकाळी दहा वाजता समजणार आहे. म्हणून मित्रांनो आता आपण पाहूया की नेमका उद्या सकाळी दहा वाजता जाहिरात प्रसिद्ध झाल्यानंतर नेमकं लोकेशन आपल्याला एक्झॅक्ट लोकेशन कळतील कुठे आहेत, एक्झॅक्ट आपल्याला कार्पेट एरिया कळेल, नेमकं वन बी एच के आहे, टू बी एच के किती आहेत आणि त्याच्यामध्ये सुद्धा जे घर आहे त्यांची किंमत काय असणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं कोणत्या ठिकाणची किंमत किती असणार आहे, हे सगळं आपल्याला उद्या सविस्तररित्या समजणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.